हिट अँड रन कायद्यातील तरतुदी अजून लागू झालेल्या नाहीत. त्या लागू करण्यापूर्वी वाहतूकदार संघटनांशी चर्चा करू असं आश्वासन केंद्र सरकारनं दिलं. त्यामुळे 2 दिवसांपासून सुरू असलेला मालवाहतूकदारांचा संप मंगळवारी रात्री मागं घेण्यात आला. त्यामुळे आज सकाळपासून ट्रक टँकरची वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे. हिट अँड रन केस झाल्यानंतर चालकाला 10 वर्षांची कैद आणि 7 लाखांचा दंड अशी तरतूद आहे. या प्रस्तावित कायद्याविरोधात संपूर्ण देशातील मालवाहतूकधारकांनी सोमवारपासून संप सुरू केला होता. त्यामुळं ट्रक आणि अवजड वाहतूक ठप्प झाली होती. साहजिकच जीवनावश्यक वस्तूंची टंचाई निर्माण होण्याची भीती निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं एक पाऊल मागं घेत हिट अँड रन कायदा तुर्तास लागू होणार नसल्याचं स्पष्ट केलंय. शिवाय या कायद्यातील तरतुदींबद्दल मालवाहतूकदार संघटनांशी चर्चा करू असं आश्वासन दिलं. त्यामुळं मंगळवारी रात्रीच देशव्यापी संप मागं घेण्यात आला. आज सकाळपासूनच महामार्गावर पुन्हा ट्रक, टँकर यासह अवजड वाहतूक सुरू झाली. Kolhapur आतही लॉरी ऑपरेटर्स असोसिएशननं आपली वाहनं रस्त्यावर आणली आहेत. आज सकाळपासून महामार्गावरील काही पेट्रोल पंपांवर अवजड वाहनांची इंधनासाठी गर्दी होती. मात्र दिवसभरात इंधन पुरवठा आणि वाहतूकही सुरळीत झाली.